नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेला 24 एप्रिलपासून सुरुवात झाली. त्यामुळे पात्र गुरुजींनी सुटकेचा श्वास सोडला होता. मात्र अचानक जिल्ह्यात काही शिक्षकांनी या प्रक्रियेला आव्हान देत न्यायालयात धाव घेतली. त्यामुळे बदली प्रक्रियेला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने स्थगिती दिली. तसा मेसेजसुद्धा बदली पोर्टलवर झळकला. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. आता 5 मे रोजी यावर सुनावणी होणार आहे. त्यामुळे या निर्णयाकडे गुरुजीचं लक्ष आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ग्रामविकास विभागाकडून ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. 24 एप्रिलपूर्वी सर्व शिक्षकांनी आपली माहिती ऑनलाईन भरण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार 100% शिक्षकांनी माहिती भरली. जिल्ह्यात किती जागा मंजूर आहेत, किती शिक्षक कार्यरत आहे, हे सर्व चित्र स्पष्ट झालं होतं. यानंतर गुरुवारपासून पोर्टलवर रिक्त जागांची माहिती भरण्याचं काम सुरू झालं होतं. तर आपसे आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा ज्या शिक्षकांनी लाभ घेतला अशा दोन शिक्षकांना त्या त्या जिल्ह्यात सेवाज्येष्ठतेचा लाभ घेताना जो शिक्षक सेवेने कनिष्ठ आहे त्याची सेवाज्येष्ठता त्यांना जिल्हांतर्गत बदलीमध्ये देण्यात येईल असा शासन निर्णय. परंतु आंतरजिल्हा बदली झालेल्या अशा काही शिक्षकांनी न्यायालयात धाव घेतली आणि कनिष्ठ शिक्षकाप्रमाणे सेवाज्येष्ठता बदलीसाठी ग्राह्य धरावे असं त्यांचं म्हणणं आहे. तर 12 मे रोजी सुनावणी आहे. संच मान्यतेच्या अनुषंगाने 15 मार्च 2024 रोजी शासन निर्णय काढला. या आदेशामुळे एक एक जिल्ह्यातून शेकडोच्या संख्येने पदं कमी होणार आहेत. या शासन निर्णय रद्द करण्यात यावा यासाठी प्रशासकीय संघटना व शिक्षकांनी न्यायालयात दरवाजा ठोठावला. 12 मे रोजी सुनावणी होणार आहे. आंतरजिल्हा बदली रोस्टरचा खोडा. शिक्षकांनी आंतरजिल्हा बदली प्रक्रिया शिक्षक भरतीपूर्वी व्हावी यासाठी प्रशासकीय संघटनेच्या शिक्षण मंत्री व ग्रामविकास मंत्र्यांकडे पाठपुरावा सुरू आहे. काही जिल्ह्यात रोस्टर मुदतीत पूर्ण झालं नाही, परिणामी आंतरजिल्हा बदली प्रक्रियेला ब्रेक लागला आहे. तर या अशा इत्यादी कारणामुळे आता जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेला स्थगिती मिळाली आहे आणि आता 5 मे रोजी आता यावर म्हणजे उद्याच याचा निकाल आहे. तर निकाल काय लागतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.